कांबळाचं झाड बर्म कांबळाचं.
ऍक्शन. ही नाही ती.
ए, खाली बघ खाली.
ताई नाही खाल्लं माय पोटाला
कळतंय का?
काय ते तुडवून तर टाकी ते सगळं. ती चाफ्याचं आहे ग माय.
ए, चापेकळी म्हणते त्याला, चापेकळी.
मग खरं आहे की चाफ्या कळीचंच आहे की ते. चाफ्या कळीला आलाय भारत आहे की जाणं देवीचं.
बघा मित्रांनो, बघा हे आमचं गार्डन, बघा छोटस गार्डन आईनं तयार केलं, आईनं नाना.
हा, हे बर्मा कंबळाचं आहे, हे मुतखड्याचं झाड आहे.
हे नानाचं आहे. हे नानानं लावलेलं झाड आहे, हे आईनं लावलेलं झाड आहे, ही जोडी आहे आई नानाची.
हा आवला जपानी कसले आता आले तर नादर
जिंदले जिंद जिंदले जिंद.
अगं, मी काय
सगळे झाड खरं तर मी लावलेले आहेत ही लहानपणी.
आहे का नाही? उगाच उगाच तोडायला लावलंय का नाही?
अहो, लय येतात ना ना तोडले तर लय येतात असे तर.
धुवून घे म्हणलं झाड आईचं
हा, हे.
अहो काय
ए, उगा भिजवू नका. अगं तिकडे घर लावलंय का?
हो, लावले.
झाड जांबाचं झाड बी लय भारी आलंय.
मांजर किती घरात? म्हटलं
हा, जांभळं
जांभळाला प्युअर कशी आहे की रोगातल्या
होय, त्याच्या खरबुजात आहे तर.
त्याला रोग आहे, रोग आहे माणसाला. ए, मोबाईलवर येईल पाणी.
काय ठेवलं का इथे अशी पुड्या?
त्या ह्याच्या आहेत दोडक्याच्या आणि वांग्याच्या.
आता मोठं गार्डन करावं का आता मस्त
पाणी झालंय
हा झाड लावा छान छान छान.
अगं बिया डुबून एवढे झाड तयार केले त्या चार पाच वर्षामध्ये बिया डुबून. मी काय झाड एकत्रित घेऊन नाही तर केले.
येड्या बाबूचे झाड तोडा.
हा ही तोडून काढायचं ही सुबाबळ ही.
ती शिवरी तोडा, येडी बाबळ तोडा.
लावायचे, हा.
मग ती जांबाचे झाड ती तेवढं ते ह्याचे काय ती कडीपत्त्याचे दोन झाड आहेत केवढाली दोन ही शेवग्याचे आहेत,
अगं मायचे
आग
पुन्हा ही फिरंगी चिचा आहेत दोन, ही सीताफळीचे झाड आहेत.
मायाचे त्याला खाऊ घातलेला आहे ग.
काय
अगं ह्या बिया डुबून केलाय मी बी तयार.
बाय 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 बाय
काय कष्ट
ह्या
गुला
केल्यावर हे करायला लागली, कवा
हा
गुला गुला
तांब्याभर पाणी वतायचं माहित नाही मला याला.
कसं तोंडावर हाणावा उगा धरकी फेक धरकी फेक करावा दगड.
आणि ते आहे का?
लावणार एकीकडेच आहे आणि
हा,
हा
लावणारच म्हणताय मी केलं लय.
अग सगळं मी कष्ट घेतलं हे एवढे झाडं लावायला, पाणी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून मी झाडं आणले, ती पाणी देऊ देऊ.
म्हणूनच म्हणलं किती टाकून दिलेले माणसं म्हणावे ही.
हा होय, आणि सांगायला लागली
होय
ना ना जरा अडकून बसावं उद्याच्या
लेकीला, नातीला, जावायाला, लेकाला किती म्हणते मी झाडं लावले.
माझी खऱ्याची खऱ्याचं बी आहे माझं म्हणून मी बोलते.
अग कवा तरी तो इकडे येऊन त्या झाडाला तांबर पाणी घातलंस का?
हम्म.
हा,
म्हणूनच म्हणलं
आता घालायली की मग
तोंड उचलून बोलायला खायच का दिसती?
म्हणूनच म्हणलं धरकी फेकच करावी दगड.
हा, हे चापेकळीचं झाड लावलंय तुला, एखादं फुलं आलं एवढं मोठं तर म्हणलं गजऱ्यात तिच्या म्हातारपणाला बसवा येईल. कवा येतंय फुल कुणाला ठावा?
गजऱ्यात मग आई तुमच्या गजऱ्यात
तिच्या गजऱ्यामध्ये गजरा ग असं काहीतरी गाणं आहे.
लय म्हातारपणाला येईन.
गजऱ्याला काय नाही पण मड्याला ला- टाकायला होते रे की.
मड्याला नाही गजरा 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 बनवायचा.
होते तर
ही चापकळी आली इकडे, गुलाबाचे झाड आले, तर कसले आले आता मस्त उग. हा
अगं ती काय तुळस आहे एवढी, ह्या ह्या ह्याच्या एवढी तुळस होती.
हा हा आणि का मंडळी हो, हा काय फिरंगीचीच आहे, फिरंगीचीच आहे.
त्या अर्धे आंब्या इतकी तुळस होती इथं, ह्या इथं. पुन्हा तिथं ती लावली मी पुन्हा.
बायको इधर उधर करायला की मी फटा तोडीत असतो निश्चय. या फिरंगीची त्याच्या फोकानं साळीत असतोय. कसं एक हाणला की ती चटकन अशी करते, दुसरा हाणला की अशी करते.
हो हो.
कशी करते? लय काट्याचं झाड ती मुद्दाम लावलंय बघा ब्या.
समजे पाणी मारायला लावलंय पुन्हा म्हणणे पुन्हा म्हणणे ह्यांनी कधी पाणी मारलं नाही तर त्यात आपलं मारून घ्या पाणी.
हा हा
पुन्हा म्हणतील आता म्हणशील
आयच्या पिठावर रेगुटा वाढायच्या,
आयच्या पिठावर रेगुटा कोणाला बी येत्यात
कावा
हा
वाढायला.
आयच्या पिठावर रेगुटा लावायच्या, वायर जोडायचे नाही, पाईप जोडायचे नाही, मोटर लावायची नाही, काही नाही.
हो एवढुले नातरुंड होते ना. अगं तांब्या तांब्याने पाणी माझ्या लेकरायला आणायला लावलं असल.
आता कुणी बी येईन पाईप धरू द्या आणि पाणी मारू द्या म्हणेन.
नाही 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 नाही
तेवढुल्या नातरुंड.
ट्रॅक्टर चांगली आले बरं, ट्रॅक्टर राहू दे चांगली जरा लागते पायाला बिया लावायला खायला बिला.
अहो ट्रॅक्टर नाही व.
काय ते वर पुढे
कोरफड
कोरफड नाही तर ॲलोवेरा म्हणा.
कोरफड बघ किती आहे कोरफड.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर काय
ते काढ त्याच्यावरलं पटकर काढ
चोक
कशावर?
त्या कोरफडीवरलं.
नाही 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 झाडायला झाडायला कष्ट लय घेतलं नुसतं
तोंडाला लावतो, तोंड जरा मऊ होईल जरा.
बरं बा अश्विनीला नाद आहे कोरफडीचा.
थोरल्या सुनानं आणि थोरल्या लेकानं लय झाडायला कष्ट केलं. आता बघा जांबाचे जांब आलेत आता
हे काय आलंय बारीक बारीक
ते मका.
खायला. हा
काढू सगळ्या कुठे का?
बरं पाणी दिले बघ मी आता.
अग हा दाखवू दे ना ते कोरफड दाखवते.
काय पुन्हा म्हणशील पाणी कवा दिलं तर कवा पाणी मारले तुम्ही.
हा
कोरफड बघ सगळी घे त्याच्यात.
आता सगळे झाड खायला फळं आले म्हणून आता पाणी द्यायला लागला लेक बघ.
हा नग का.
मग लेकायला आयतच लागत असत या.
पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी आंब्याला तोर लागावा लागतोय.
अहो आयतं बी लागतंय तर त्याचा बी आनंद आयत्याचा घ्यावा की.
हा
माजून खातेत ना मग नाही आलं की.
हा मारून मग आम्हाला हे करू नाही ना दलालशाही कशाची बी.
हा
तुम्ही कुठं चुकल हुकल तिथं करा की, तिथं आम्ही बी
ए घरी
सरक
तयार आहोत वाकायला.
तुझ्या
सरक याला पाणी
अहो दिलंय की
घरी
काय पडायला लागले ह्याला
पाणी. हा हे झाड कशाचं आहे ग?
घरी घरी
चिकू काय वाढ नाही हा एवढा चिकू कसं
ते मला त्या अशोकच्या रा राणीनं ते तिकडले पुण्याकडले झाड दिलते ग
हो हो चेको आला हो चेकोच आहे का हे?
गेल्या
गार्डन मधले.
ह्याच्यावर पाणी मारा ना, ह्याच्यावर पाणी
वर्षी बी आणते की अशीच
नाही नाही ही आता हे हो
मारा.
त्याची वाढ इतकीच आहे काय की व.
ही नाही नाही अगं त्याला
नाही नाही
त्याला खात मुठ टाका बरं जराशी आणून
खत
पावसाळा रे
विकत.
ही टाकावं लागतं या काहीतरी त्याला दुसरं त्याचं त्याचं झाड
टाकलाय की एवढा मोठा खात काय नसतंय म्हणा ह्याला.
अहो मामा सगळं
शेण खात शेण खाताशिवाय येत नाही ते त्याला का नाही शेण.
हा सगळं जायले ना हो.
पण ही रान आपल्या ह्याच आहे ग, मुरमाडाचं आहे त्याला ते.
कशाच?
हा मोर मला
वड धरत या.
हा वड धरतंय लगेच आणि ती काय होते त्याला वाढ व्हाय नाही खाली मुळे जायना
बारकी आंघोळ आवर उशीर व्हायला जायचं या.
जा की मग तुला कोण नको मला
जरा मुरमाड आहे रे का मुरमाड
ते अंगा टाकून माझ्या मला अंग ए
ए इकडं केळी
ए छकुले
थांब.
ए केळीला लावा केळी केळीकडे सोड त्या केळीला नाही रे.
इकडे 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 केलेलं नाही. सोड सोड सरका सरका तुम्ही सरका उगा उगा वाटलं
अगं ते मकाचे ताट मोडायलेत ग त्याच्या ह्याला.
काय ह्याच्यानं तुम्हाला कुठं नेत नाही बघा असलं तुमच्या वागणुकीमुळे.
हा ते मका
त्या जांबाच्या झाडाला लावा पाणी.
लावायला
जाता येता इथून ह्या इथून जाता येता जा सोडून तिथं.
तुझी आई काय म्हणायला लागली सुनबाईची आई काय म्हणते जायचं म्हणते का औंधा?
जांबाचं औंधा नाही आज.
कोणाला सांग.
ते काय आता जायचं निघायचं आवरा की आवर की तो कपडे घाला ना.
अगं काकू पेरू आले ते बघ, ते बघ, ते बघ तिथं मध्ये येत
अगं आलेत ग कसं भरलंय पेरूच्या झाडाला पेरू.
काय अग
कसं जाऊ
आता आता बस
अग मरणाच लागले की बघ की जाऊन गच्च भरले गच.
अग लय आहे, तिकडून जा. ह्या तिकडून इकडून जा, ह्या इकडून जा, आला इकडून आणि तिकडून जाऊन बघ.
कुठून भुकती कधी होतं मच्छर मेला का नाही? असं असं दिसायला पाहिजे.
तुला उन्हानं उन्हानं ग दिसते. इकडून काय इथून ह्या इथून शिरकी, ह्या इथून मध्ये आला.
कुठून?
इथून जा की इथून.
बस या पाठीला रगत झालं का नाही
लिंब बी आता चांगलं झालं एवढं लिंब लिंब खायला आले आता.
दाखव तुझ्या बायकोला बघ.
लिंबूला पाणी लागतंय गं, तेव्हा लिंबूने बरोबर वाढत.
नाही ते हा पाणी कमी आहे
सटाट हाय, सटाट लिंब आहे तर
लिंबोनीला पाणी लागतं, लिंबोनीला खात लागतं, राख लागते चुलीची,
अरे ते
टाकते ग
तेव्हा टाकायचं आहे का तुमचा पत्ता?
हे टाकलंय का
हा बकऱ्याचं ते खात आहे
माझी मी टाकते. हं. लय आणा म्हणलं, नाही आणलं कोणी.
तेव्हा लिंबोनी केस गार दिसते आणि वाढत या.
चापा काय लावलाय जास्त?
एक कळंबून आणलाय चापा त्या मारवाड्याच्या दुकानातून, त्याला विचारून.
जांभळाचा
चारा नसतंय का बकऱ्याचं ते?
हम्म.
जाम नाही काय की उपयोगाचं वाटायला मला हे.
बरोबर.
त्या जांबाला कसे माय पिरू घेतल्या म्हणजे आले तर
हा
ह्याला दोनच पेरू आहेत तर बघ कसले निर्मळ आहेत, प्लेन आहेत.
कुठे?
त्याला दोन आहेत मध्ये तिथं आले.
त्याला लयच वेगळं इथं काळे.
म्हणजे जाम बघा आता आता एक जाम
ह्याला का नाही खरबुड खरबुड आहे वरी, कोड फुटल्यावरी आहे.
हो काय की बाई
त्याचा पिकल्याशिवाय जांबच हात लावायचा नाही आपण.
गोड आहे हा, पण त्याचा कलरच वरी तसला आहे खरबुडा.
लय गोड आहे जाम. हा पुन्हा होतंय सफाई
तोडू का?
तोड.
लिंबुनीला लिंबुनीला ना द्या.
आ कसं तोडू, माझा हात नाही पुरा.
चाललंय जाते आता.
गोमंत्रण सोडा बरं जरा लिंबोनीला.
हा अगं गोमूत्र बी असतंय, टाकते की मी.
यार आता किती आला
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडायला गेलेत का?
येऊच बी झाड आले आता, दोन्ही बी आले येऊची झाड आता जात नाही आता.
तुम्ही माझ्या व्हिडिओला दिला आणि गुलाबाचं फुल का टाकायला?
बंग बंगा येईल आला तिकडलं तर लय वाढलं ग बंग बंगा.
एक किडनी टाका, मी आयफोन घेत.
आले चांगले आले सगळं.
हो आता हे आता चांगलं आता हे धरी धरली आता. पुन्हा त्या डेऱ्यातलं डेऱ्यातलं बी आलं झाड.
ती बाबू दुकानदार ही सोडा म्हणले.
चला ए, चला की चला चला की आवरा पोरानं, चल की कर आंघोळ. अरे लांब जायचंय मला, तुला काय तू सोडून यायचंय दिसा केस माझं झालंय सगळं बघ.
गाडी बस तू, बाकीच्या बोलू नको, जा. बस गाडीत जा मग.
हा सगळं झालंय, मी जायचं गाडीत बसतोय.
हा हे लेकराचं अवतार बघ मला काय
त्यांना काय त्यांना हाय असं बसू त्या गाडी
हा
काय मी काय दोन मिनिटामध्ये बसतोय मी गाडीत.
मध्ये हा
हा
माझं नको सांगू मला. मला काय आंघोळ करायचं, कपडे बुट सोबत घेऊन आलोय मी.
काय नाही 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 नाही
मग काय ना चल चल.
त्यांचं उरक आधी, पुन्हा मला सांग.
नाही नाही खायला आग नाही खायचे ना वाटते.
मलाच लागली शहाणपणा शिकवायला.
आहे तर चांगलं ते मोठा
आग नाही म्हणलं तर नाही आम्ही खायला.
ना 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 तिकडे झालं
घेऊ द्या
आग पण ते खायला नाही ना ते.
लिंबू झालं, लिंबूला पाणी लिंबूला पाणी जास्त लागतं तेव्हा
जमा बघू द्या तिला तोड.
ते काय झालंय रे?
लिंबू लागतं. हं, काय झालं? अजून होत असते ती कला असतात काय आपलं आपलं
इथं झालंय. हा
त्याचं काय असतं, त्याचं काय नसतं.
तसं काय आपल्या मनात असते काय.
हे बघ का.
नाही रे किती हे
हे ना ना एवढे बारीक पेरू पण पिकलेले असतात माहितीये काय? हे पेरू वेगळेच इथं.
नाही म्हणतो ते आग ते ते आपले आपले ते ते तसले पिकलेले नव्हते.
हे बघ, इथं एक आहे. ना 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 माशा आणायचं काय रे, माशा आणायचं.
करतो
हा वार कसला हाय.
कसलं वार आहे कशाचं? निघायच्या टायमाला बरं वार सुटलाय तुम्हाला. मी माशासाठी बसलो, जेवण केलं नाही मी.
वार लय भारी.
होय की, म्हणून त्यांना शाळा भाजून आणल्या जेवण.
वाच्या मोबाईल आमचा लंगेले बघायला लागलाय लय लंग्यो.
कुठे?
चोक चोक ह्याच्यात ते बकेट टाक
जा जा फटकून जा.
बघा बंग्या कसा भावाचा गुंडाळून बसलाय, लय खेकाळलाय आज.
बकेट टाक मग खाऊन धुवून खा.
इथं इथं लाव की ह्यांच्याकडं. हा माळ बाप्पा का लाव की कसे खायला दाखव जरा.
बघू ना बरं शेंगा खाल्ल्या मा एकल्यानं.
कोणी
वेळ जवी खा जाया चांगल्या चुंगल्या वस्तूला.
मग भाजून आणल्यात ना शेंगा, त्याच्यामुळे खमंग लागायला.
मग इकडे बी चालूच आहे.
दहा लोकांनी चार चार शेंगा खायच्या तर एकल्यानंच खाल्ल्या टोपलं भर शेंगा.
ए तोड नको तोड नको.
खाऊ दे, काय नसतं ते माणसं.
अहो पण आताच दिलेत की.
मग दुसऱ्या माणसाला बी खायला तोंड आहे ना.
खाऊ दे
अहो ते ना खाल्ल्याच नाही म्हणायला.
हे काय इकडून एक बसली, इकडून एक बसली, मी एकलाच खायलो काय?
राहू दे आता. ए जरा पिकू द्या ग, पिकल्यावर खा.
आता आम्ही येणार घेतला.
हा बघून पिरू हो की असले पिरू येईल
इकडे बरं, इकडे आण बरं, इकडे
मी म्हणत होते
त्याला.
चांगलं आहे, गोड आहे.
चांगलं आहे तुझं.
इकडे आण, इकडे इकडे आण ग,
भारी आहे इकडे बघ.
हा बघ किती बघ कसले आहे गोड
इकडे आण की मला बाबू इकडे आण.
चांगला आहे ना राव.
मुरलेत ना सगळे.
मी कालपासून म्हणते होत हे पेरू काढ काढ.
बघा ना तिथं पण हाय चांगला दे नाही का.
राहू दे राहू दे. त्याला एक आता
हा काढ ह्याला.
अरे मुरलेलं आहे.
हा बघा अशा पद्धतीने आमच्या जांबाच्या झाड दाखवू दे मला.
हम्म ती अशी बाया बाया माय खाल्ला की.
छोट्या झाडाला आवडा पेरू लागला.
आज तुमच्या हातात देऊन नरम झालाय का बघायचं.
बघा आमच्या जांबाच्या झाडाला जांबा लागलेत.
आई गोड नरमच आहे, तू का तोड नाही
ए तिला नाही जमायचं.
माय माय मस्त खाऊ नका रे माझ्या.
हो या खरंच की आहे.
लय भारी आहे.
गोड आहे. मी हे पेरू गोड असतो, ह्याला खरपट लेवणी असते रोगेल्यावर म्हणून गोड असतो पेरू.
आणि हे सफाई
तो ना ना वरचा कशाला काढायला लागला येड्यासारखं काय
हा
वरचं चांगलं असते ती, त्याच्यामध्ये विटामिन असते, खाऊ द्या.
बी खाते, चांगलं असतंय.
ए माझा पेरू खाऊ नका तिकडं.
हा खा.
माणसं दाखव बघा, माणसं बघून.
तिकडं एकला. हो
माय लागत त्याला, बाकी काय नाही.
मला काय नाही बघा आवडत, फक्त फिरंगीचीच आवडते मला.
कोणाला?
ऐका पप्पा मम्मी.
मी लहानपणी कुठून कुठून इतकाही गोळा करून आणायची, ती दिवसभर घरी खायची.
तुला द्या खायला.
हिरव्या सुद्धा खायची आणि पिकलेल्या बी खायची. फिरंगीची, पुन्हा बारक्या बारक्या चिंचा, पुन्हा अजून काय अं, त्या नायगावच्या वाटाणे होते रे बाबा, तसले इतकुले इतकुले ते बोरावणी
हा हा हा.
असे मुंगसाचे पिले असे येऊ देणार.
त्या पानफुलाचं त्याचे बोंड, पानफुलाचे बोंड काळे काळे,
बम बम बाबा.
मम्म्या आमड्या चांगलं कोणती
ते पण छान लागते.
कुठं टाका
तुम्ही चला असं.
खाली आलाय.
हा ही
ही ही
तुझ्या तोंडाला आला, महिन्याच्या तिथं.
तर अगं वरी लय आलेत वरी.
माऊन
पदीच्या बी पदीच्या बी जांबाच्या हिडुल्या जांबा आहेत पण सरे नरम झालेले होते
मला एक द्या ना.
कुणाच्या
आणि ती
पदीच्या. त्या पोरानं सरे खाऊन घेतले.
मला द्यायचं माझं वाला एक.
हं, हिच्या वैशीच्या पोरानं सरे खाल्ले.
ही जाम उलट खरा आहे आपला गावठी रानटी.
कोणचा?
याच्यात खायचा पण विटॅमिन विटॅमिन भेटतो ह्याच्यामध्ये.
Vitamin vitamin.
हा, करा. आता त्याने थोडं करा. हा.
तरी बारा कॅरेट भेटत असेल. बारा किलो.
आणि ते आणि ती नाही का
वडा. हम्म. कडकडाचं मोडून जाईन चढणार आहे वरून.
मोडणार नाही कुमाराच्या ह्यानं बी, पण ते त्याला बी काढा येणार नाहीत ना.
हा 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 अहो फटा मोड
हं, आता आला.
नाही मोडत.
हा.
फटा मोड.
आ वा, मोठा मोठा आ, दाखव इकडे चल.
अगं हिरवाच आहे ग.
नाही
बस सोड सोड.
नाही
ते पलीकडा त्याच्या त्याच्या आडचा बघ ना ती.
हा
नाही
अरे ते तर तिकडं तोंडाला झाडाला आमच्याकडे बी येऊ द्या ना, काय यायचं इथं
नका तुमच्याकडे नका, तुम्ही मोठे तुम्ही नसते खायचं.
का?
अरे मम्मी मला एक आण ना.
अगं फटा मोडल ग.
नको ग.
आता नाही.
अरे त्या गजाला द्या ना एक.
नाही तर
चल गाड्या मी तुला देते.
ती लागलं चल मायला लेकरू आपलं.
सारखा उगाच फटा मोडल दे सोडून.
हा
दे सोडून आता, नाही त्याला काय.
सोड.
एक होता ते काढलं ना.
सगळे सर दबलं रान.
खाली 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 तोडवायला लागलीस.
लय
नाही नाही येत.
काय रे ती?
बगर कशी
कुठे ते आता कुठे
हा
नुसतं पाय दिला कसं दिली ना खाली बघत नाही तर काय नाही तर
चांगला आहे
लय छान होते गे.
लय गोड आहे.
लिंबू बी
गोड आहे.
मग
बघू दे टाकू.
गोड लय आहे का, पण त्याचा कलरच नाही ना
नाही त्या काय गाबळे व्हायचे ग
हा
आता तुम्ही गावडे झाली खा.
कलराला काय कर.
ह्याची वाढच आहे इतकी.
नाही नाही इकडे बघ, हे बघ हे बघ हे
नाही बाई एवढा होतो या.
हा
बघ, असा बचकत मत नाही जाम इडी आहेत काय?
हा
अंकल्या बघायला लागला, अंकल्याला द्या.
लंखारे दिवशी आले होते दोन चार तर कसले झालते, एवढाले झालते.
ना ना तुम्ही जा बरं आता.
हा
कुठं नाना खरंच जाओ नाना, खाऊन जाऊ दे त्यांना.
आणा बरं, आणा दोन तीन चिलट्या मायापुरते आणा बरं, खाऊ द्या, जाऊ द्या बरं आज उगा.
तुम्ही काय करा, तुमचा
हा
रस्त्याला लागा.
पसारा सारा सगळा भराभरी करून
सगळं भरलंय ना ना.
आमचं भारून ठेवलेलं आमचं निघायचं काम आहे, तुम्ही जाऊन या फक्त.
सगळं हा मग काय नाही. आणि तुम्ही तिथून कम्प्लीट चारला हलायचं.
मी हालतो तर आम्ही, तुम्ही मासे घेऊन या फक्त. आज आम्ही थांबत नाही, तुम्ही तुमचं मासे घेऊन या, आम्ही कवा हालायचं हालतो.
बय
नाही आता करा लेकरायचं तोंडातला खवा वाटलं होईन पुरण एवढं मोठं करू.
तिला ते काय आईला
हे धर का धरा
हा.
काय होत नाही त्याला फ्रीज मध्ये.
सगळेजण खावा. लेक तीळ सात जणांनी खाल्लेला धरा सगळेजण घास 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 घास.
काय ते
माहिती आहे.
हा धर.
तिला दे की ऋतीला, ऋतीला दे की.
प्रसाद आहे का ते?
तिला दिला की काय नाही द्यायचं कुणाला,
ना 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 असे कर.
हम्म
त्यांची ती खाऊन मोकळे होतात कना कना.
आणि आम्हाला कोणी सग बी नाही का?
खाल्लं लागले खाल्लं.
अंकल्या बघायला लागला, अंकल्या द्या.
अंकला दिला की अर्धा.
खाल्ला बाबू मी बघू दे एकदा थोडा अजून.
हो
मला लेट नवरा मान राव, गोड आहे ना राव.
हम्म.
हा
बघ ना, बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
पांढरा का म्हणून काढला.
हा पांढरा आहे ना, भारी आहे ना.
अहो ह्याच्यापेक्षा गोड होतोय आणि बघा ते
हो तिकडे एक आहे.
बाजार
जरा गाबळे होते.
आई ना मी खाल्ला होता मोठा गोड गोड आहेत ग तसे मस्त आहेत.
अगं सगळी बगर तुडवायला कसा कसा नाही काही राहू दे.
राहू द्या मग आता जानूला नकुशाला एखादा बिचारा
हा
एका जण
देवी पाणी घालतात, जीवाचा कष्ट करतात, खुरपीत्या, तुम्हाला काय आयतं येऊन खायचं.
होय, आम्ही पाणी घातलंय.
आज घातलं मग काय त्यानं लहानपणापासून लहानाचं मोठं केलं त्यानं.
तुम्ही आता चार दिवसामध्ये येऊन लगेच फोन घातलं
तुमच्या एका इळात पाणी घालण्यानं वाढन का लगीन खाया भेटन तुम्हाला?
माया काय खोटं बोलतात? तिकडून काय खड्यातून काय तुम्ही पाणी आणून देत होतात का?
आम्ही देत होतात की.
नाही छकुलीनं पाणी घातलं ना आता सगळ्याला.
गेले म्हणे गाव घातले खाऊ घातले ना मग.
लगेच पाणी घातलं की झाड येऊन लगेच त्याला फळ येईन का खायला?
आलं खाल्लं सगळ्यांना समाधानीनं बाद झालं.
तुम्हालाच माहिती माया. चला बाबा चला चला.
मी का नाही मदत मदत इथे येऊन झोपायचं माहितीये का?
पंधरा मिनिटाचा झाला बाबा.
लय भारी झाले ना राव हे.
त्याला बी हायत बघा दोन, पण त्याचे नाही क्लीन हायत नाद, त्याला बी दोनच हायत.
ए पंधरा मिनिटाचा व्हिडिओ झालाय.